नमस्कार भावांनो, भावांनो, गाडी भराय आलोय, दाखवू. पॅकिंगचा माल आहे, पुष्टा वगैरे. तर खालीच लोकल ट्रिप आहे, सगळं जंगलच जंगल आहे. विषय हार्ड. बघा, पूर्ण जंगलात आले तर प्लॉटिंगच्या कंपनी बनली भावांनी, एकदम कडकमध्ये वगैरे खाली करून घ्यावं आणि जावा, बघू पुढचं. मित्रांनो, ती लोकल ट्रिप कंप्लीट केली ना, आलो डायरेक्ट घर सामानाची ट्रिप भरायला. तर हे आपल्याला घेऊन जायचं होतं मटेरियल गोखलेनगर ते बाणेर पाषाण या एरियामध्ये. तर मित्रांनो, माल भरून निघलो, माल थोडासाच होता. गाडीचा एक कडक व्हिडिओ घेतला. मला आता व्हिडिओ तो होऊन जाऊ द्या, कारण का आपल्या भावाकडं आपलेच भाऊ आहेत ते सगळे, त्यांची होते टू व्हीलर. मला आता चला टू व्हीलरवर एक व्हिडिओ काढूया गाडीचा मस्तपैकी. गाडीचा एक व्हिडिओ काढला, पोचलो डायरेक्ट ड्रॉप लोकेशनला. हे बघा, एवढी मोठी बिल्डिंग, कस्टमरने नवीन फ्लॅट घेतला होता इथं. हे बघा, ही गाडी आता ताडपत्री खोलून घेतो आणि मटेरियल खाली करून घेतो. तर मित्रांनो, ते झाल्यानंतर रात्री परत 4 वाजता वापस आलो आणि 4 वाजल्यानंतर आपल्याला आली एक फ्रीची डो. हे बघा, हे असं ओव्हर हाईट मटेरियल असतं, त्यामुळे आपण गाडी ओपन केली आहे. मित्रांनो, हे मटेरियल घेऊन जायचं होतं आपल्याला भवानी पेठेत. भवानी पेठेसाठी मग आपल्याला मॅपने दाखवलं स्वारगेटवरनं, कात्रजवरनं रस्ता, सॉरी. तर हे बघा, हे शंकर महाराज पुलाच्या इथून चाललो होतो. रस्ता दुपारच्या टायमिंगला 4-5च्या टायमिंगला जरा मोकळा असतो, त्यामुळे मला काना काना जाऊन ट्रिप कंप्लीट करूया.
मित्रांनो, गाडी खाली होती. तुम्हाला सिटीचा तर माहिती आहे कसा विषय दाखवू का? फुल बसड, फुल ट्रॅफिक आहे बघा, नुसतं ट्रॅफिक.
लोक युटर्न मारून जातात, गाडी चालत नाही.
वैतागून जाते पर वैतागून.
हे पुढे तुम्हाला जो साऊथ साईडचा ट्रक दिसतोय ना, या ट्रकमध्ये मंदिरासमोरच या पॅगोमधनं या मोठ्या ट्रकमध्ये होत आहेत आपली बकऱ्याची कातडं वगैरे लोड.
बकऱ्याचे चमडे होय.
तर ही जाते, त्याच्यापासून आपलं लेदर वगैरेचं सगळं सामान बनतं. ते तर असं अडचणीत लावावं लागतंय बघा मंदिरासमोर. का करणार, कारण ऑप्शनच नाही आहे त्यांना. म्हणलं जाऊ द्या, आता वावलो आपल्या पुन्हा धायरीमध्ये भरपूर ट्रॅफिक आलेलो तिथं. म्हणलं आता काय, तेवढ्यात आपला भाऊ घेऊन आला होता जित्तो, त्याने ठोकला होता मागणं, तो बेंड काढला आणि निघालो डायरेक्ट घरी.
कोणी म्हातारा आलं म्हणला ट्रिप मध्ये.
तर मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.